आमदार संजय गायकवाड यांनी कापला तलवारीने केक, विरोधकांनी केली गुन्हा दाखल करण्याची मागणी. बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांचे सुपुत्र मृत्युंजय गायकवाड यांचा बुलढाण्यात वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. रात्री झालेल्या या कार्यक्रमात आमदार संजय गायकवाड यांनी भल्या मोठ्या तलवारीने स्टेजवर केक कापला व कापलेला केक तलवारीनेच आपल्या सुविद्य पत्नी यांना भरविला. या सर्व कार्यक्रमाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर आता जोरदार व्हायरल होत आहे. सामान्य व्यक्तीने तलवारीने केक कापल्यास त्या व्यक्तीवर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल होतो. मात्र आता शिंदेंच्या शिलेदाराने तलवारीनेच केक कापून त्याच तलवारीने आपल्या सुविद्य पत्नी सौ पूजा संजय गायकवाड व मुलांना केक भरवण्याचा व्हिडिओ समोर आला आहे. यावर आमदार संजय गायकवाड म्हणाले की तलवारीने केक कापणे हा काही गुन्हा होऊ शकत नाही. मागच्या काळात पोलीस प्रशासनाने असे अनेक गुन्हे दाखल केले आहेत, ते माझ्या मते चुकीचे आहेत. कारण तलवारीचा वापर कोणाला मारण्यासाठी केला, धमकवण्यासाठी केला किंवा दंगलीमध्ये केला असेल तर शंभर टक्के गुन्हा दाखल होऊ शकतो. या प्रकरणावर आता विरोधकांच्या देखील प्रतिक्रिया उमटत आहेत. काँग्रेस प्रदेशच्या सचिव ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी देखील आर्म ॲक्टनुसार सार्वजनिक ठिकाणी तलवार दाखवणे, केक कापणे हा गुन्हा असल्याचं म्हटलं आहे. तसेच व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनीच स्वतःहून गुन्हा दाखल करणे आवश्यक आहे. कायदा व सुव्यवस्था राखणे ही जशी पोलिसांची जबाबदारी आहे, तशीच लोकप्रतिनिधींवर सुद्धा असल्याचं म्हटलं आहे.
भाऊ, बुलढाण्यामध्ये अं, भाऊचा आपला वाढदिवस झाला, त्यामध्ये के- तलवारीने केक कापल्याचा व्हिडिओ आता व्हायरल होतो.
हे बघा, तलवारीने केक कापणे हा काही गुन्हा होऊ शकत नाही. मागच्या काळात पोलीस लोकांनी अशा लोकांवर ज्या कारवाई केल्या माझ्या मते त्या चुकीच्या आहेत. कारण तलवारीचा वापर कोणाला मारण्याकरता केला, कोणा दंग्यामध्ये केला किंवा त्याचा हेतू जर कोणाला इजा पोहोचण्याचा असेल तर तुम्ही त्याच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करू शकता. नाहीतर मग आता अनेक सोनियाजी गांधीला एखाद्या व्यासपीठावर तलवार आपण भेट देतो, त्या पब्लिकला दाखवतात, कधी आणखी कोणी मुख्यमंत्री देतो तो पब्लिक दाखवतात. मग ते जी तलवार दाखवतात ते का जनतेला कापाय करता का माराय करता दाखवतात का? ते तलवार एक बहादुरीचं प्रतीक आहे म्हणून ते दाखवलं जातं. आणि तुम्ही असं जर तलवार किंवा याला असं म्हणाल की हे दाखवलं तर गुन्हा होतो, तर मग पोलीस परेडमध्ये डीवायएसपी त्या प-, हजारोच्या गर्दीला सेल्यूट करताना ती तलवार दाखवत फिरतो, मग तो काय तो त्याचा सेल्यूट करतो, तो काय प-, लोकांना मारायला दाखवतो का? आणि असं असेल तर मग ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला उद्या पिस्तूलचा गेम बंद करावा लागेल, आर्चरीचा बंद करावा लागेल, तलवारबाजी बंद करावं लागेल, हे सगळंच बंद करावं लागणार आहे. त्या समोरच्या व्यक्तीचा उद्देश काय आहे, त्याचा उद्देश जर कोणाला मारण्याचा कापण्याचा असेल तर शंभर टक्के गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि अशा प्रकारे जर गुन्हा दाखल केला तर आम्ही हायकोर्टामध्ये तो एफ आय आर क्रॅश पण करू शकतो, होऊ शकत नाही गुन्हा असा.
आर्म्स ॲक्टनुसार खरं म्हणजे तलवार सार्वजनिक ठिकाणी बाहेर काढणे, त्यांनी केक कापणे हा गुन्हा आहे आणि याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खरं म्हणजे पोलीस प्रशासनाने सुमोटो याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करायला हवी होती आणि गुन्हा दाखल करायला हवा होता.
काय मागणी आहे तुमची?
माझी मागणी हीच आहे की लोकप्रतिनिधींवर ही सातत्याने जबाबदारी असते, कायदा आणि सुव्यवस्था त्या त्या भागातली चांगली राहिली पाहिजे, ही जबाबदारी जशी पोलीस प्रशासनावर आहे तशीच लोकप्रतिनिधींवरही आहे. माननीय संजय गायकवाड हे या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांच्याकडून हे कृत्य अपेक्षित नाही आणि जर अशा प्रकारचं कृत्य त्यांच्याकडून घडलं असेल तर ते खरंच कायदा मानत असतील तर त्यांनी स्वतःहून तो गुन्हा दाखल करून घेण्याच्या संदर्भामध्ये कारवाई केली पाहिजे.
त्यांचं असंही म्हणणं आहे की तलवारीने केक कापणं काही गुन्हा नाही, ते माझ्या मुलाला मी भरवलेले आहे आणि असे जर गुन्हे दाखल झाले असतील तर त्यांनी हायकोर्टात जाऊन ते गुन्हे क्रॅश करायला पाहिजे.
याच्यामध्ये थोडंसं अर्ध सत्य आमदार महोदय बोलले. खरं म्हणजे तलवारीने केक कापणे हा गुन्हा आहे, या संदर्भातले अनेक गुन्हे अशा प्रकरणांमध्ये महाराष्ट्रात बुलढाणा जिल्ह्यातही दाखल झालेले आहेत. दुसरा गोष्ट जे आमदार बोलले त्यामध्ये एक सत्यता अशी आहे की माननीय उच्च न्यायालयाकडून या गुन्ह्यांना रद्द करण्याची सुद्धा तरतूद आहे, परंतु गुन्हा आधी दाखल व्हावा लागेल आणि तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनाही आमची विनंती आहे की अशा प्रकरणामध्ये एकतर सगळीकडे जर या प्रकरणांमध्ये गुन्हे दाखल होत असतील तर त्यांनी त्यांच्या आमदारांवरही गुन्हा दाखल केला पाहिजे, नाहीतर मग एका आमदारासाठी कायदा बदलला पाहिजे.
ते मॅडम, पुन्हा दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी असे उपस्थित प्रश्न केले की म- स्टेजवरून बऱ्याच ठिकाणी तलवारी दाखवली जातात, स्पोर्ट्समध्ये तलवारबाजी केली जाते, पोलीस कॅ- कॅरेटमध्ये पोलीस अ, सलामी देताना तलवार दाखवतो, त्यांच्यावर काय गुन्हे दाखल होतात?
पोलीस कॅडेटमध्ये कॅ पोलिसांच्या त्या कॅडेटमध्ये तलवार असते किंवा मग स्टेजवर तलवार भेट दिली जाते, हा एक वेगळा भाग आहे. सार्वजनिक ठिकाणी जेव्हा तुम्ही तलवारीने केक कापता किंवा तलवारीने केक भरवता किंवा तलवार बाहेर काढता तेव्हा एक प्रकारे दहशत त्या ठिकाणी पसरवण्याचा तुमचा उद्देश असतो आणि त्या आर्म्स ॲक्टमध्ये ती तरतूद आहे, तो गुन्हा आहे.
संपर्क करा.